टिळकनगर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित lokmanya gurukul. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काय करणार आहोत बघूयात हां गंमत. तर आपण आज शब्द साखळी तयार करणार आहोत. मुलांनो, तुम्ही गाण्याच्या भेंड्या खेळला आहात, नावाच्या भेंड्या खेळला आहात, हो की नाही? त्याच पद्धतीने आपल्याला अशी एक शब्द साखळी तयार करायची आहे. त्यामध्ये शेवटचं अक्षर पाहायचंय आणि त्या शेवटच्या अक्षराने पुढचा नवीन शब्द सुरू होईल असा शब्द शोधायचा आहे. त्याला म्हणतात शब्द साखळी. परत सांगते मुलांनो, उदाहरणच घेऊयात. आपण कागद हा शब्द घेतला, त्याच्या शेवटी द आलं तर द ने सुरू होणारा दार हा शब्द घेऊयात. आता दारच्या शेवटी परत र आलाय, मग रवा असं शेवटच्या अक्षराने सुरू होणारा नवीन शब्द पुढे लिहायचा आहे आणि ही शब्द साखळी पूर्ण करायची आहे. आता ही शब्द साखळी बघा हां. पान, नाग, गवत, तीन. आता न ने सुरू होणारा शब्द हवाय हां आपल्याला. चित्रात बघूयात काय आहे. नथ. काय आहे? नथ. मग आपल्याला इथे काय लिहायचं आहे? नथ. परत शेवटी काय आला? न थ, थ आला. मग थ ने सुरू होणारा शब्द काय आहे मुलांनो? थवा. काय आहे? थवा. आता अशा प्रकारेच तुम्हाला ही शब्द साखळी पूर्ण करायची आहे. आता व ने सुरू होणारा शब्द शोधायचा आहे आणि लिहायचा आहे. ही आहे आपली शब्द साखळी. आलाय का मुलांना लक्षात? परत एकदा सांगते. चित्र बघ, शब्द साखळी पूर्ण कर. पान, इथे न ने शेवट झालाय आणि पुढचा शब्द कसा आहे? न ने सुरू होणार आहे, नाग. पुढे ग शेवट आहे ग नागच्या, तर ग ने सुरू होणारा शब्द हवाय. शेवटच्या अक्षराने सुरू होणारा नवीन शब्द पुढे लिहायचा आहे. परत त्याच्या शेवटच्या अक्षराने सुरू होणारा नवीन शब्द पुढे लिहायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला शब्द साखळी तयार करायची आहे. आलाय का लक्षात? चला तर मग आपल्या पुस्तकातील शब्द साखळी पूर्ण करूयात. पुढे बघूयात हां. शब्द खेळ.
शब्दात लपलेले शब्द शोध आणि लिही. आता मुलांना गंमत आहे बरं का. इथे बालभारती हा शब्द आहे. यामध्ये अनेक दुसरे छोटे छोटे शब्द आहे, ते शब्द शोधायचे. आता ते कसे बरं बघूयात. हां, पहिला शब्द आहे बाल. काय आहे? बाल. हा एक पूर्ण अर्थपूर्ण शब्द होतो. दुसरा शब्द आहे भार. काय होतो? भार. आणि तिसरा शब्द आहे रती. कोणता शब्द होतो? रती. अशा प्रकारे शब्दात लपलेले शब्द शोधायचे आहेत. आता दुसरा एक घेऊयात. हां, दुकानदार. मग त्यातला शब्द काय होतो? कान. मग आपल्याला पहिल्या इथे कान लिहायचंय. परत दुसरा शब्द शोधूयात, दार. शब्द शोधायचा म्हणजे छोटा शब्द असेल पण तो अर्थपूर्ण शोधायचा आहे. पुढे बघूयात, आहे का काही? कार पण आहे बरं का मुलांनो, का र. अशा पद्धतीने तुम्हाला हे खालचे शब्द बघायचे आहेत आणि त्यामध्ये लपलेले दुसरे शब्द शोधायचे आहेत. चला मग आपण आपलं काम करूयात हे शब्द शोधण्याचं आणि त्याचबरोबर शब्द साखळी तयार करण्याचं काम करायचं आहे तुम्हाला. आणि याचबरोबर अजून एक शब्द साखळी तयार करायची आहे. हां, तुम्हाला आवडीचं तुमचंच नाव घ्या आणि त्या नावाचे शेवटी अक्षर येणारा शब्द लिहा. परत सुरू करा. उदाहरणार्थ अमित, मग तनया, मग याद. धन्यवाद.